श्री तुळजाभवानीचा उल्लेख भारत माता असा करण्यावरून मंदिर संस्थानचे दोन्ही पुजारी मंडळं आमने सामने आली आहेत मंदिर संस्थानाकडून पुजाऱ्यांना दिलेल्या पत्रामध्ये तुळजाभवानीचा भारत माता असा उल्लेख करण्यात आला होता यानंतर भोपे पुजारी मंडळांनी भारत माता शब्दावर आक्षेप घेतला तर पाळीकर पुजारी मंडळानं भारत माता म्हणण्यामध्ये वावगं काय अशी भूमिका घेतली भोपे पुजारी मंडळ आणि पाळेकर पुजारी मंडळ या दोन पुजारी मंडळांमध्ये मतभिन्नता असल्यामुळे आता नव्या वादाला सुरुवात झाली आहे तुळजाभवानीच्या दर्शनाला देशभरातून भाविक येतात त्यामुळे भारत माता म्हणणं चुकीचं नाही अशी भूमिका पाळीकर पुजारी मंडळाची आहे तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी ही साडेतीन शक्तीपीठांपैकी एक अखंड पीठ आहे त्यामुळे तिला भारत माता म्हणता येणार नाही असं भोपे पुजारी मंडळाचं म्हणणं आहे छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचं शिल्प साकारण्यासाठी मंदिर संस्थानांनी पुजारी मंडळांकडून मत मागवलं होतं त्याच पत्रामध्ये तुळजाभवानीचा भारत माता असा उल्लेख करण्यात आलाय महाराष्ट्राचं आराध्य दैवत दे छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत असलेले श्री दे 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 दे। तुळजाभवानी देवी ही खंद पुराण व मारखंडे पुराणाच्या आधारावर संबंध देशभरातून येणारे भाविक भक्त यांची ही कुलस्वामिनी असून कुलदैवत हो कुल हो आहे सर्व जाती धर्माचं कुलदैवत असल्यामुळं संबंध देशभरातून तुळजाभवानी देवीला भक्तवर्ग मोठ्या प्रमाणात येत असतो हो त्यामुळं या तुळजाभवानी देवीला भारत माता म्हणलं तर ठरणार नाही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी ही भारत माता असू शकत नाही कारण की स्वातंत्र्यवीराने एक भार बाहर, भारताच्या नकाशाला एक मातेचं स्वरूप देऊन ही काल्पनिक भारत मातेचं वेग जे शिल्प उभा केलं आहे त्याला तुळजाभवानीची तुलना करून मूळ तुळजाभवानीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मंदिर संस्थांकडून होत आहे मुळात भारतमाता आणि महाराष्ट्राची कोलस्वामीनी हे दोन्हीही वेगवेगळ्या प्रकार असू शकतो दरम्यान तुळजाभवानी देवीचा भारत माता असा उल्लेख असलेलं पत्र आता मागे घेण्यात आलंय देवीचा भारत माता असा उल्लेख करण्याच्या मागण्यावरून संघर्ष पेटण्याच्या शक्यतेमुळे तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून पत्र मागे घेण्यात आलंय भोपे पुजारी मंडळाच्या आक्षेपानंतर मंदिर संस्थानाकडून सुधारित पत्र जारी करण्यात आलं